मागील अनेक दिवसांपासून नवी मुंबई विमानतळ सातत्याने चर्चेत आहे. नवी मुंबई येथील विमानतळाला दिबा पाटील नामकरणाचा मुद्दा आता राजकीय मुद्दा झाला म्हटले जात आहे. मागील दोन दिवसांपासून पाऊस कोसळत आहे. आता दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर गुडघाभर पाणी साचले आहे. पुढील महिन्यामध्ये विमानतळ सुरू केले जाणार आहे आणि विमानं उड्डाण होणार आहे. पण साचलेल्या पाण्याने उतावळ्या नेत्यांच्या आणि विमानतळ प्राधिकरणाची पोलखोल केली जात आहे. असे पाणी साचू नये म्हणून आउटलेट कुठे आहेत, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, विमानतळ सुरू करायला घाई झाली आहे, पण विमानतळाच्या धावपट्टीवर गुडघाभर पाणी साचले आहे. ही घाई नक्की कोणासाठी आहे, असे प्रश्न त्यांनी प्रशासनाला विचारले आहेत.
विमानतळ प्राधिकरणाला आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना स्वर्गीय दिबा पाटील विमानतळ लवकरात लवकर सुरू करण्याची घाई झालेली आहे. परंतु आत्ताच जी माहिती मिळाली त्यानुसार विमानतळाच्या धावपट्टीवरती गुडघाभर पाणी साचलेलं आहे. तुम्हाला महिन्याभराने विमानतळ सुरू करायचं आहे, परंतु तुमच्या धावपट्टीवर पाणी साचतंय याचा अर्थ अजूनही तुम्ही पाण्याचा निचरा होण्यासाठी जे आउटलेट्स हवेत त्याची कामं केलेली नाहीयेत. ही घाई नक्की कोणासाठी सुरू आहे? या कॉन्ट्रॅक्टर्सची भर करण्यासाठी ही घाई सुरू आहे की नक्की तुम्हाला विमानतळावरती विमानं उतरवायची आहेत? आत्ताच जो अहमदाबादमध्ये ज्या पद्धतीचा अपघात झाला त्या अपघाताला तरी निदान डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीची घाई प्रशासने प्रशासनाने करू नये हीच इच्छा.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.